Nashik Panchavati Krishnanagar, Nashik Mumbai highway जवळ डेंटल कॉलेजच्या समोर हा प्रोजेक्ट आहे. Project Shrikrishna Heights. Strategic partner Shiv Developers. सुंदर असे एलिव्हेशन, रेडी पोझेशन प्रोजेक्ट. हा बारा मीटरचा रोड आहे. आडगाव नाक्यापासून अगदी जवळ, हायवे पासून फक्त पन्नास मीटर अंतरावर. ग्राउंड प्लस सिक्स फ्लोअरची बिल्डिंग. टू व थ्री बी एच केचे लक्झरियस फ्लॅट्स. आता फक्त थ्री बी एच केचे फ्लॅट शिल्लक आहेत. Allotted car parking, big size staircase व लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त लॉबी. एका फ्लोअरवर तीन फ्लॅट्स आहेत. सर्व फ्लॅट्स हे नॉर्थ, ईस्ट व वेस्ट फेसिंग आहेत. Full wooden frame laminated door, spacious hall, आकर्षक फॉल सिलिंग, टू बाय फोरच्या डायमंड टाइल्स, हॉलला अटॅच बाल्कनी, स्टील रेलिंगसह टफन ग्लास, लाल विटेमध्ये बांधकाम. थ्री बी एच के फ्लॅटचा बिल्टअप एरिया तेराशे वीस स्क्वेअर फीट. पहिला bedroom, attach western washroom, French door, covered balcony. बांधकामासाठी ब्रँडेड कंपन्यांचे मटेरियल वापरण्यात आलेले आहे. भरपूर प्रकाश व खेळती हवा. लोन सुविधा उपलब्ध. Common solar water system, wash basin, Indian washroom, kitchen, L shape kitchen ओटा, किचनला संपूर्ण टाइल्स, युटिलिटी स्पेस. वास्तुशास्त्रानुसार फ्लॅटची रचना. दुसरा bedroom, attach western washroom, cross ventilation, भरपूर प्रकाश व खेळती हवा. तिसरा bedroom, balcony. Three B H K फ्लॅटची ऑफर चौसष्ट लाख रुपये, निगोशिएबल, सर्व खर्चांसहित. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Shiv developers, nine five four five double nine one two one nine. दुसरा number double eight double eight double six zero nine six three.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी प्रॉपर्टी महाराष्ट्र डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच प्रॉपर्टी महाराष्ट्र हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.